मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी. आता पनवेल ते बोरिवली थेट मुंबई लोकलने प्रवास करता येणार आहे. मुंबई रेल्वे विकास महामंडळाच्या एम यू टी पी तीन ब प्रकल्पाअंतर्गत पनवेल वसई उपनगरी लोकल मार्गाची योजना आखण्यात आली आहे. या प्रकल्पाचा विस्तार बोरिवली आणि विरारपर्यंत करण्याची शक्यता असून यामुळे लाखो प्रवाशांचा प्रवास अधिक सोयीचा आणि वेळ वाचवणारा होणार आहे. नव्या लोकल मार्गामुळे पनवेल आणि वसई तसेच विरार, बोरिवली या भागातील थेट जोडणी शक्य होणार आहे. सध्या या मार्गावर केवळ मोजक्या मेमू रेल्वे फेऱ्या आहेत. त्यामुळे प्रवाशांनी अनेक वर्षांपासून या मार्गावर लोकल सुरू करण्याची मागणी केली होती. प्रकल्पासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला असून राज्य सरकारसोबत प्राथमिक बैठकाही पार पडल्या आहेत. राज्य आणि केंद्र सरकार या प्रकल्पासाठी पन्नास पन्नास टक्के निधी देतील. अंतिम निर्णयासाठी लवकरच महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात येणार आहे. नव्या मार्गामुळे पनवेल, वसई, बोरिवली आणि विरार परिसराचा सर्वांगीण विकास वेगाने होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. तसेच नवी मुंबईतील नवीन विमानतळ, पनवेल रेल्वे स्थानक आणि मेट्रो आठ यामुळे परिसर अधिक सहजपणे मुंबईच्या मुख्य भागाशी जोडला जाणार आहे. पनवेल बोरिवली लोकल सुरू झाल्यानंतर प्रवाशांचा प्रवास अधिक आरामदायी आणि जलद होईलच, पण नवी मुंबई विमानतळावर पोहोचण्याचा मार्गही वसई विरारकरांसाठी अधिक सुकर होणार आहे. हा प्रकल्प मुंबईच्या उपनगरी प्रवाशांसाठी एक मैलाचा दगड ठरणार यात शंका नाही. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.